कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
माझी हात जोडून सगळ्या महिलांना विनंती की दलालांच्या नादी कोणीही लागू नका. जे पण काही विषय असेल आमचं स- संपर्क कार्यालयावर भेट द्या, कोणालाही एक रुपयाही द्यायची गरज नाही. भुसावळमध्ये सर्वात पहिले भांडे वाटपचा कार्यक्रम माननीय आमदार नामदार संजूभाऊ सावकारे यांच्या आशीर्वादाने माझ्या प्रभागात सुरुवातीला भांडे वाटपचा कार्यक्रम हा अ, आमच्या वहिनी साहेब रजनीताई सावकारे यांच्या हस्ते माझ्या प्रभागातले एक्कावन्न गरजू महिलांना भांडे वाटप वहिनीच्या हस्ते झाले. आम्ही इतका जीव तोडून तोडून सांगत होते की मान्य आमचे नामदार मंत्री साहेब संजूभाऊ सावकारे यांच्या इलेक्शनच्या अगोदर असे काही भरपूर लोक कोणी बाराशे घेत होतं, पंधराशे घेत होतं. आम्ही सांगत होतो की आमचे जे आमदार आहे, लाडके आमदार भुसावळचे, यांनी आम्हाला जे शिकवण दिलेली आहे की सगळे मोफत जी स्कीम आहे ती मोफतच चालत होती. जसं काय आम्ही लाडकी बहीण योजनेच्या लोकांना लोकांकडनं पैसे घेतले जात होते, पण आमच्या इथे जवळजवळ पंधराशे महिलांचे आम्ही फॉर्म भरले, एक रुपयाही घेतला नाही व महिलांना लाभ मिळाला. तसंच आम्ही सांगितलं भांडे सुद्धा मिळतील, थोडंसं वेळ लागेल, पण तेव्हा राजकारण असल्या कारणाने लोकांना तो भरोसा पटत नाही होता. व आज आमचे मान्य आमदार संजीव सावकारे यांनी खरं करून दाखवलं आहे, कोणाला एक रुपयाही न लागता भांडे वाटप प्रभाग क्रमांक सातमध्ये आज बघितलं असेल तुम्ही देण्यात आलं.
आज प्रभाग क्रमांक सातमध्ये आपल्या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय श्री संजूभाऊ सावकारे यांच्या मेहनतीने आम्हाला आज जी भांडी मिळाली त्याचा पहिला टप्पा आज इथे वाटप झालेला आहे. दुसऱ्या टप्प्याचे अनावरण लवकरच चार पाच दिवसामध्ये आम्ही करणार आहोत.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी आपला राजा अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बणवा होतो.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.